मित्रांनो नमस्कार. स्वराज गोट फार्मच्या मदर स्टॉक मधील टॉप क्वालिटी बीटल 2 शेळ्या विक्रीसाठी आहेत. या पहा, सुरुवातीला दोन मधली एक शेळी पहा, दुसरे पुढे पाहूया. ही आहे पॅन्थर ब्लड लाईन, बाप पॅन्थर आहे मित्रांनो हिचा, टॉप क्वालिटी बीटल. ही आहे 8 दातावर, उंची 38 प्लस इंच, तिसऱ्या वेताला गाभण आहे, टॉप क्वालिटी बीटल ब्रीडर कडून. वजन अंदाजे 75 किलोच्या आसपास आहे मित्रांनो. मोठ्या मापाची शेळी आहे, क्वालिटी पाहू शकता आपण. कानाची लांबी रुंदी, body structure, punch face, length, height एकदम टॉपमध्ये. 8 दात, उंची 38 प्लस, पॅन्थर ब्लड लाईन. आणि यानंतर ही पहा, ही दुसरी, ही आहे 4 दातावर, उंची 36 इंच, पहिल्या वेताला 4 महिने गाभण आहे, पहिला रूपाट आहे मित्रांनो ही. वजन अंदाजे 65 किलोच्या आसपास, समशेर ब्लड लाईन, तसेच फुल मिल्क लाईन, 4 लिटर दुधाच्या शेळीची ही पाट आहे मित्रांनो. स्वराज गोट फार्म, गावपे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर आहे 9689272377. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायची असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. धन्यवाद.